दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निवडणूक प्रक्रिया पारदर्शक पार पडावी यासाठी मतदार यादी थेट आधार कार्डशी लिंक करण्यात यावी अशी ठाम मागणी मालेगावकर विधायक संघर्ष समितीतर्फे तहसीलदार विशाल सोनवणे यांच्यामार्फत मुख्य निवडणूक आयुक्त, भारतीय निवडणूक आयोग, नवी दिल्ली यांच्याकडे करण्यात आली आहे. समितीने देशभरात होम टू होम सर्वेक्षण व मतदार पडताळणी मोहीम राबवण्याची मागणी केली आहे. यामुळे मतदार यादीतील नावे अचूक राहतील आणि दुबार तिबार तसेच बोगस नावे टाळली जातील असे समितीचे म्हणणे आहे. सध्या देशभरात मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर त्रुटी आढळून येत आहेत. एकाच व्यक्तीची वेगवेगळ्या मतदारसंघात नावे, मृत व्यक्तींची नावे, अस्पष्ट फोटो तसेच चुकीचे रहिवास पत्ते यामुळे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर संशय निर्माण झाला आहे. यासाठी जबाबदार असलेल्या बी एल ओ अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी ही समितीची मागणी आहे. समितीचे म्हणणे आहे की जसे रेशन वितरणात बायोमेट्रिक मशीनचा वापर करून पारदर्शकता साधली जाते, तसेच मतदान प्रक्रियेत बायोमेट्रिक पद्धतीचा अवलंब करावा. मतदार यादी थेट आधार कार्डशी जोडल्यास बोगस मतदानाला आळा बसेल आणि निवडणुकीत पारदर्शकता वाढेल. या मागणीसाठी समितीचे संयोजक निखिल पवार, माजी उपनगराध्यक्ष प्राकेन आहिरे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रामदास बोरसे, माजी नगराध्यक्ष दीपक भोसले, माजी नगरसेवक मदन गायकवाड, congres I पक्षाचे तालुका अध्यक्ष शरद खैरनार, शिवसेना, मराठा महासंघ आणि लोकशाही धडक मोर्चा यांसह विविध सामाजिक राजकीय नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय लोकशाहीवरील नागरिकांचा विश्वास दृढ राहावा आणि भारतीय निवडणूक आयोगाची पारदर्शक प्रतिमा टिकून राहावी यासाठी मतदार यादी आधार कार्डशी तात्काळ लिंक करणे अत्यावश्यक असल्याचं समितीने स्पष्ट केलंय. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.